न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
गर्व से कहो, गर्व से कहो, भारत माता की.
जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी बावीस एप्रिल रोजी पाकव्याप्त दहशतवाद्यांनी निष्पाप पंचवीस भारतीय पर्यटक तसेच एक नेपाळी पर्यटकावर हल्ला करून त्यांच्या कुटुंबासमोर त्यांची हत्या केली होती.
अरे पाकिस्तानचं करायचं काय?
त्या हत्येचा बदला भारतीय सैनिकांनी पाकिस्तानमध्ये घुसून शंभर आतंकवादी ठार करून घेतला. त्या बदल्याच्या कारवाईचे स्वागत करण्यासाठी मेन रोड श्रीराम मंदिर चौक या ठिकाणी श्रीराम तरुण मंडळ, मर्चंट असोसिएशन तसेच रिपाई राष्ट्रीय जनसेवा पार्टीच्या वतीने फटाकडे वाजवून जल्लोषात स्वागत करण्यात आले.
भारत माता की, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. अरे पाकिस्तानचं करायचं काय?
तसेच पाकिस्तानचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, पाकिस्तानचा निषेध असो, पहलगाम हल्ल्याचा बदला घेणाऱ्या भारतीय सैन्याचा विजय असो, भारत सरकारचा विजय असो, अशा घोषणा देखील यावेळी देऊन परिसर दणाणून सोडण्यात आला.
वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय, भारत माता की जय.
यावेळी श्रीराम तरुण मंडळाचे अध्यक्ष अशोक उपाध्ये, रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, मर्चंट असोसिएशनचे मुन्ना झवर, शिवसेनेचे सचिन बडदे आदींनी मनोगत व्यक्त केले. यावेळी योगेश ओझा, राजेंद्र नवले, तेजस गायकवाड, संदीप अग्रवाल, प्रवीण गुलाटी, राजेंद्र पाटणे, राजेंद्र मुंडे, प्रवीण इंगळे, निलेश बोरावके, अनिल लुल्ला, शशिकांत कडुसकर, राजेंद्र भावसार, विकास कुरे, बाबासाहेब खाबिया, किशोर परदेशी, अनिल भस्मे, एजाज पठाण, जावेद शेख, अजहर पठाण, विजय मुक्तिया, सचिन कुंभकर्ण, बाळू जैन, शंकर मसालेवाले, विशाल अंभोरे, रमाकांत पाथरकर, जयराम उपाध्ये, अमोल सदाशिव, नाझीम शेख आदी उपस्थित होते.
काय? अरे पाकिस्तानचं करायचं काय? अरे पाकिस्तानचं करायचं काय? भारत माता की.
न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.